जय भिमच्या घोषणा, लेझिम पथक व निळ्या ध्वज हाती घेऊन सहभागी झालेले तरुण तरुणी अशा उत्साहपूर्ण वातावरणात पूर्णा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. पूर्णा शहरात दरवर्षीप्रमाणे या वर्षीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. दुपारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीस सुरुवात झाली. जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा घोषणांनी परिसर निनादून गेला. हजारो नागरिक, महिला, तरुण तरुणी, अबालवृद्धांनी या मिरवणुकीत सहभाग नोंदवला. कम्युनिटी हॉल, रेल्वे गेट, भीमनगर मार्गे ही मिरवणूक महादेव मंदिर येथे पोहोचली. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. पंचशील नाट्य ग्रुप क्या वतीने या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित नाटिका सादर केली. या नाटिकेने उपस्थितांची मते जिंकली, तर लहान मुलीच्या लेझिम पथक आकर्षण ठरले. भीमनगर येथील बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा देखावा मिरवणुकीत सादर केला होता. तर सार्वजनिक जयंती मंडळाच्या वतीनेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा देखावा सादर केला. वाजत गाजत निघालेली मिरवणूक सायंकाळी उशिरा छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक येथे आली. यावेळी भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो व जयंती मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुढे ही मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे विसर्जित झाली.